सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या दुर्गाष्टमी आलेली आहे. श्रावण महिन्यातील दुर्गाष्टमी जरा जिवंतिका पूजन सुद्धा आपण दर शुक्रवारी श्रावणात जिवंतिका म्हणजे जिवतीचे पूजन करत असतो. श्रावणात आपण महादेवांची सेवा करतो, स्वामींची सेवा करतो, दत्तगुरू महाराजांची सेवा करतो, सर्व देवी देवतांची सेवा करतो. या श्रावणात आपल्याला आपल्या दुर्गाष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीची सुद्धा सेवा करायची आहे. बघा, उद्या शुक्रवार आणि दुर्गाष्टमी अतिशय सोन्यासारखा योग जुळून आलेला आहे. आपण महालक्ष्मीची सेवा करायची आहे. आपल्या कुलदेवीची, आपली महालक्ष्मी म्हणजेच आपली कुलदेवी असते. साडेतीन शक्तिपीठच सर्व काही, म्हणजे प्रत्येकाची साडेतीन शक्तिपीठांपैकीच आपलं कुलदैवत असतं प्रत्येकाचं. तिचे नावं रूप वेगवेगळे, पण आई आपली जगदंबा एकच आहे. तर उद्या दुर्गाष्टमीच्या दिवशी महिलांनो कुलदेवीच्या या काही गोष्टी नक्की घरात करा. घरादारात इतकी भरभराट होईल, लेकरा बाळांची इतकी प्रगती होईल, जोरदार प्रगती होईल, कधीच तुमच्या लेकरा बाळांची प्रगती कधी थांबणार नाही. तुमच्या घराचं गोकुळ झाल्याशिवाय राहणार नाही. तुमचं घर दार आई लक्ष्मीच्या कृपेने इतकं भरभर भरभराट होईल तुमच्या घरात की कशालाच कमी राहणार नाही. पैसा असू द्या, आनंद, सुख, ऐश्वर सर्व कसं तुमच्या घरात तुम्हाला न मागता आपली कुलदेवी नक्कीच मिळवून देईल. आपल्या सर्व इच्छा पूर्ण करण्याचा उद्याचा दिवस आहे. उद्याची सेवा अजिबात चुकवू नका महिलांनो. सकाळी जर असं लवकर उठायचं आहे आपल्याला आणि थोडीशी चिमूटभर हळद टाकून आंघोळ करा महिलांनो. डोक्यावरून पाणी जरूर घ्या. चार दिवस वगैरे असतील महिलांनो सेवा करू नका. तुम्ही पुढील शुक्रवारी सेवा केली, मंगळवारी सेवा केली आपल्या कुलदेवीची तरीही चालेल. तर उद्या लवकर उठायचं आहे, अगदी लवकर उठा महिलांनो. घर दार स्वच्छ करायचं, आंघोळीच्या पाण्यात चिमूटभर हळद टाका, डोक्यावरून पाणी घ्यायचं आहे. आपल्या देवघरातील देवांना छान असं पंचामृताने अभिषेक घाला किंवा गाईच्या दुधाने अभिषेक घातला तुम्ही तरीही चालेल. प्रत्येकाच्या घरात कुलदेवीचा टाक असतो असतो मूर्ती असते, फोटो असतो. माता लक्ष्मीचं, आई लक्ष्मीचं श्रीयंत्र असते, मूर्ती असते. देवांच्या मूर्तींवर आपल्याला दुधाने किंवा पंचु पंचामृताने, आधी स्वच्छ पाण्याने, पुन्हा दुधाने किंवा पंचामृताने, पुन्हा स्वच्छ पाण्याने असा अभिषेक घालायचा आहे. तुमच्याकडं अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल त्या देवी आईच्या मूर्तीवर सुद्धा अशाच पद्धतीने अभिषेक घालायचा आहे. देवांच्या देवांना आसन देण्यासाठी लहान लहानशी तांदळाची रास करा किंवा विड्याची पानं, विड्याची पानं आपल्या कुलदेवीला खूप प्रसन्न करत असता महिलांनो. उद्या थोडीशी विड्याची पानं नक्की घेऊन यायचे आहे. त्या विड्याच्या पानांवर एक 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 दोन दोन पानं जरी मांडली तुम्ही आणि त्यावर विराजमान केलं देवी देवतांना तरीही चालेल, सुंदर अनुभव येतील. आपला मंगल कलश सुद्धा उद्या धुवून घ्यायचा आहे. पाच विड्याची पानं ठेवा, कलशात पैसा सुपारी टाका, पाच विड्याची पानं ठेवा, मुखाशी नारळ ठेवा, शेंडीवर येईल असा चांगला नारळ ठेवायचा आहे. तुमचा नारळ आधीचा खराब झालेला असेल, तडा गेलेला असेल, काही घाबरू नका. त्या देवी आईनी तुमच्यावरचं, तुमच्या लेकरा बाळांवरचं संकट स्वतःवर घेले घेतलेलं आहे. तो नारळ विसर्जित करा. कोंब आलेला असेल तुमच्या नारळाला एखाद्या कुंडीत लावून द्या आणि नवीन नारळाचा उद्या कलश नक्की भरा. दुर्गाष्टमीचा सोन्यासारखा दिवस आहे. श्रावणातील दुर्गाष्टमी विशेष मानली जाते. उद्या जर महिलांनो तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं दर्शनाला जायचं असेल, अतिशय सोन्याहून पिवळं देवी आईचं दर्शन घ्या, तिला गोडाधोडाचा पूर्णावरणाचा नैवेद्य दाखवा, तिची खणा नारळाची ओटी भरा, साडी चोळीची ओटी भरा, तिचा मान सन्मान करा मुख्य ठिकाणी जाऊन. आता लांब आहे, नाही जाणं होत, आपण घरात तर तिची सेवा करू शकतो. तर उद्या आपल्याला घरात काही सेवा करायची आहे. सकाळी करा, संध्याकाळी करा, नियम नाही. महिला ऑफिसला गेलेले असतील, संध्याकाळी आल्यावर जरी केली ना महिलांनो सेवा तरीही चालेल. संपूर्ण दिवस रात्र दुर्गाष्टमीची तिथी असणार आहे. तर उद्या संध्याकाळी जरी सेवा केली किंवा सकाळीच तुम्ही आंघोळीनंतर तुमची देवपूजा वगैरे झाली आणि तुम्ही सेवा करून घेतली तरीही चालेल. उद्या झाला तर दुर्गा सप्तशतीचा एक पाठ तरी महिलांनो नक्की करा. एक मांडी पारायण जमलं तुम्हाला तर एक मांडी पारायण करा, नाही जमलं दोन दोन अध्याय उद्यापासून वाचायला सुरुवात केले तुम्ही तरीही चालेल. आता हे नाही जमत, कनकधारा स्तोत्र किमान एक वेळा किंवा श्री सूक्त किमान एक वेळा आणि महालक्ष्मी अष्टकाचा आपल्याला सोळा वेळा तरी पाठ नक्कीच करायचा आहे. नाही झालं माझ्या सर्व मैत्रिणींकडून किमान आठ वेळा तरी अष्टरूपी महालक्ष्मीचं महालक्ष्मी अष्टक किमान आठ वेळा तरी नक्की पठण करायचं आहे. आता ही पण सेवा नाही झालं तर नित्य सेवा तर आपण करतच असतो, त्यात एक माळ तरी नवार्णव मंत्राची महिलांनो जरूर घ्या. माझ्या दादांनी जरी घेतली एक माळ नवार्णव मंत्राची, उद्या जर असं मोठ्या स्वरात कुठलीही सेवा करा तुम्ही, आपल्या देवी देवतांची आपण शुभ तिथींना जी सेवा करतो, जो मंत्र जपतो, जे स्तोत्र पठण करतो, जे पाठ करतो, ते आपल्याला वास्तूला सुद्धा ऐकलं गेलं पाहिजे, आपल्या लेकरा बाळांच्या कानावर सुद्धा पडलं पाहिजे, आपले लेकरं बाळांना सुद्धा आपली म्हणजे परंपरा कळली पाहिजे. आपली वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते, प्रत्येक भिंतीला कान असता. ज्या घरात आपल्या देवी देवतांचे स्तोत्र मंत्र जर असं मोठ्या स्वरात, मी म्हणत नाही की अगदी अगदी शेजाऱ्यांना त्रास होईल एवढं मोठा मोठ्या स्वरात बोला, पण किमान आपल्या भिंतींना ऐकलं गेलं पाहिजे, घरातल्या व्यक्तींना ऐकलं गेलं पाहिजे. एवढ्या मोठ्या स्वरात तरी नक्कीच बोला. काही काही लोक मनातल्या मनात पुटपुटतात, देवांना सुद्धा ऐकू जात नाही. असं नको. आपण जे आपण स्तोत्र मंत्र पठण करतो, थोडंसं देव तर आपल्या मनातलं जाणतातच, देवांना सांगण्याची गरज नाही. पण आपण आपल्या वास्तूत जी सेवा करतो, वास्तूला पण आपल्या कळली पाहिजे. वास्तू नेहमी तथास्तू म्हणत असते आणि जेव्हा देवी देवतांची सेवा होते वास्तूत आपल्या, तर आपली वास्तू नेहमी पवित्र, दैवी शक्तिमय, सकारात्मक बनत असते. त्या घरात नावाला सुद्धा कुठली न नजरबाधा असू द्या, नकारात्मकता, कुठली बाधा असेल, कुणी शत्रू नजर लावून जात असेल तुमच्या घराला, नावाला सुद्धा तुमच्या घराच्या उंबरठ्यावर सुद्धा ती नकारात्मकता टिकू शकत नाही. तुमचं घर पवित्र, दैवी शक्तिमय, कायम सकारात्मक बनलेलं असतं आणि त्याच घरात माता लक्ष्मी अखंड वास करत असते. म्हणून महिलांनो, उद्या जी पण सेवा कराल, मी आता तुम्हाला सेवा सांगितली, दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकता, कनकधा कनकधारा स्तोत्र तुम्ही पठण करू शकता, श्री सूक्त प पठण करू शकता, महालक्ष्मी अष्टकाचा पाठ किमान सोळा वेळा किंवा आठ वेळा तरी नक्की पठण करा. एक माळ नवार्णव मंत्राची घ्यायची आहे. जी सेवा जमेल ना ती नक्की करा. उद्या आपल्या कुलदेवीला तुम्हाला जर ओटी भरायची असेल महिलांनो, तुमची कधीची इच्छा आहे तुमच्या देवी आईची ओटी भरावी, तुम्ही मुख्य स्थानी जाऊन तुमच्या देवी आईची ओटी भरत असाल, अतिशय उत्तम. तुमच्या घराजवळ देवी आईचं मंदिर असेल, गाव देवी असेल तुमच्या इथली, तुम्ही त्या ठिकाणी जाऊन देवी आईची ओटी भरू शकता. किंवा तुम्ही घरातल्या घरात जरी आपल्या कुलस्वामिनीची, आपल्या कुलदेवीची नुसती खणा नारळाने खण घ्यायचा, नारळ घ्यायचा, पाच मुठी तांदूळ गहू टाकायचे, त्यावर ठेवायचे, ज्या म्हणजे साज शृंगाराच्या वस्तू आहे त्या ठेवायच्या, हळदी कुंकू, पाच सहा बांगड्या, सहा अर्धा डझन तरी हिरव्या बांगड्या ठेवाव्या. छान अशी वेणी वगैरे फुलं वगैरे ठेवून ओटी आपल्या देवी आईच्या चरणी अर्पण करावी. ओटी आपल्या छातीशी लावावी. आईला जे मागणं असेल, तुमच्या मनात इच्छा असेल, बोलून घ्यावं. आणि आप आपल्या देवी आईची घरातल्या घरात सुद्धा तुम्ही साध्या सोप्या पद्धतीने उद्या ओटी भरू शकता. नंतर ती ओटी तुम्ही एखाद्या मंदिरात देऊन आला तुम्ही, किंवा एखादी सवाशीण स्त्रीला दिली, किंवा तुम्ही स्वतः जरी ती साहित्य सर्व सर्व वस्तू तुम्ही स्वतःला वापरल्या, तो पीस असेल त्याचं तुम्ही ब्लाऊज शिवू शकतात, नारळ असेल तुम्ही फोडून प्रसाद स्वरूप खाऊ शकता, वेणी असेल डोक्यात माळून घ्या, साज शृंगाराच्या वस्तू असतील तुम्ही स्वतः वापरा, हळदी कुंकवाच्या पुड्या आपल्या करंड्यात टाकून द्यायच्या आहे आणि ते कुंकू देवांना वापरलं काही हरकत नाही. अशा पद्धतीने तुम्ही उद्या देवी आईचा मान सन्मान करायचा आहे. सोन्यासारखे अनुभव येईल. जेव्हा आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो साध्या भोळ्या मनाने, आपली कुलदेवी कायम आपल्या प्रस आपल्यावर प्रसन्न राहते. आपली आई आपल्याकडून काय मागत असते तर फक्त सेवा मागत असते. तिचे लेकरं जेव्हा तिची सेवा करतात ना तर ती खूप आनंदी होते आणि आपल्यावर भरभरून आशीर्वादांचा म्हणजे वर्षाव करत राहते. लेकराबाळांची प्रगती होत राहते, कायम रक्षण करते, पाठीशी उभी राहते. संपूर्ण कुटुंबाचं आपली कुलस्वामिनी नक्कीच रक्षण करत राहते. म्हणजे बघा, काही वेळा विघ्न येतात, संकट येतात, वरच्या वर दूर होतात, तर ही आईचीच आपल्या कृपा असते आपल्यावर. तिचं रक्षण कवच कायम आपल्या पाठीशी असतं, छा छायाछत्र आपल्या पाठीशी असतं. उद्या महिलांनो तुम्हाला सवाष्ण पूजायची असेल, कारण जीवतीचे आपण जेव्हा पूजन करतो तर कु चार शुक्रवार आलेले असतात, चार किंवा पाच श्रावणात एक तरी शुक्रवारी आपण एक सवाष्ण लेकूरवाळी सवाष्ण पूजत असतो, तिची ओटी भरतो, तिला जेवण क घालत असतो, तिचा मान सन्मान करतो, तिला हळदी कुंकू लावतो, तिला नमस्कार करतो, काहीतरी गोडाधोडाचा नैवेद्य करतो. आधी देवांना नैवेद्य दाखवायचा, मग सवाष्णीला जेवू घालायचं, तिच्या लेकरांना जेवू घालायचं. तर उद्या हा मान सन्मान करायचा असेल ना, सवाष्ण पूजायची असेल ना, तर खूप छान दिवस आहे. तुम्ही एखाद्या गोरगरिबांना जरी सवाष्ण असेल गोरगरीब तर तिला जरी जेवू घातलं, तिच्या लेकरांना काहीतरी भेटवस्तू दिली, म्हणजे तिला उपयोगी पडेल अशा वस्तू तुम्ही भेटवस्तू दिल्या तरीही चालेल. पण उद्या सवाष्ण पूजायची असेल तर सोन सुंदर दिवस आहे, छान दिवस आहे, अनुभव चांगले येतील तुम्हाला. तर उद्या आपल्याला काही सेवा करायची आहे, मी तुम्हाला सांगितलंच, त्या सेवा पण करा. आणि त्याबरोबर माता लक्ष्मीला तुम्हाला जर कमळाचं फूल अर्पण करता आलं तर नक्की अर्पण करा. कुलदेवीला कमळाचं किंवा गुलाबाचं, जास्वंदाची लाल, आधी गणपती बाप्पांची सेवा करा. गणपती बाप्पांची सेवा केल्यावरच माऊलीची आपली सेवा पूर्ण होत असते. गणपती बाप्पाला दुर्वा अर्पण करा, लाल जास्वंद अर्पण करा. आपल्या कुलस्वामिनीला लाल जास्वंद, गुलाबाची फुलं, माता लक्ष्मीची मूर्ती असेल, एखादी वेणी आणा उद्या, एखादं लाल कमळाचं किंवा गुलाबी कमळाचं फूल मिळालं तर माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करायचं आहे. छान अशी पूजा करायची आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल, नवीन तांदूळ, त्या आधीचे तांदूळ पक्ष्यांना टाका. मूर्तीवर अभिषेक करून पुन्हा वाटीत तांदूळात आपल्याला मूर्ती स्थापन करायची आहे. उद्या आपल्या देवी आईला, कुलस्वामिनीला किंवा माता लक्ष्मीची मूर्ती असेल, फोटो असेल, श्रीयंत्र असेल, कुलस्वामिनीचा टाक असेल, फोटो असेल, तर अकरा किंवा एकवीस लवंग आपल्या उजव्या हातात घ्यायचे आहे तुम्हाला. आणि देवी आईचा मंत्र, तुम्ही जो देवी आईचा तुमच्या कुलदेवीचा मंत्र जपतात किंवा ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः या मंत्राचा जप तुम्हाला एकवीस वेळा उजव्या हातात त्या लवंगा लवंगा घेताना चांगल्या फुलाच्या घ्यायच्या आहे, तुटक्या फुटक्या घेऊ नका.
एकवीस घ्या, अकरा घ्या, नियम नाही, पण अकरा किंवा एकवीस लवंग उजव्या हातात घ्यायच्या, एकवीस वेळा मंत्र जपायचा आणि देवी आईच्या चरणी त्या लवंगा अर्पण करून द्यायच्या आहे. तुम्ही माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण केल्या या लवंगा तरीही चालेल किंवा तुम्हाला कुलदेवीला पण अर्पण करायचे आहे अकरा लवंगा आणि माता लक्ष्मीला सुद्धा अकरा लवंगांची सेवा अर्पण करायची आहे तर तुम्ही करू शकता. आता माता लक्ष्मीची सेवा करताना तुम्ही अशा पद्धतीने पण करू शकता. एक लवंग हातात घ्यायची, एक वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलायचा आहे तुम्हाला आणि देवी आईजवळ एक लहानसा लाल कपडा जो देवांसाठी वापरतो तो ठेवून द्यायचा. त्या कपड्यावर एक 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 लवंग ठेवायची आहे तुम्हाला. एक लवंग घेतली, महालक्ष्मी अष्टकाचा पाठ म्हणावा, असं अकरा वेळा अकरा लवंग अर्पण करताना अकरा वेळा तुम्हाला महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलत बोलत त्या लवंग अर्पण करायच्या आहे. त्या लाल कपड्यात त्या लवंगा रात्रभर देवी आईच्या चरणी राहू द्यायच्या. दुसऱ्या दिवशी शनिवारी दोन तारखेला त्या लवंगा त्याच लाल कपड्यात बांधायच्या आहे आणि तुमच्या तिजोरीत तुम्हाला ठेवून द्यायच्या आहे किंवा मुख्य दारात सुद्धा तुम्ही आतून बांधून देऊ शकता. आपण जिथं नारळ वगैरे बांधलेलं असतं त्याच शेजारी तुम्ही त्या लवंगा बांधून दिल्या, कधीच तुमच्या घरादाराला नजरबाधा कुणाची लागणार नाही आणि तुमच्या घरात पैसा कधी कमी पडणार नाही, कशाची कमी तुम्हाला भासणार नाही. महिलांनो, सुंदर सेवा आहे, नक्की करून बघा. अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकाचा पाठ बोलत बोलत एक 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 लवंग माता लक्ष्मीच्या चरणी अर्पण करा. उद्या त्याच लवंगा लाल कपड्यात बांधून तुमच्या घरात मुख्य दारात आतून बांधून द्यायचं आहे. दिशा वगैरे बघू नका, आतून बांधून द्यायचे आहे. पुढच्या वर्षी त्या लवंगा तुम्ही पुन्हा विसर्जन करू शकता. पुन्हा ही सेवा केली, सुंदर अनुभव येतील. घरातलं दुःख, दारिद्र्य, इडा पिडा सर्व त्रास निघून जातील आणि तुम्हाला सोन्यासारखी प्रगती आई मिळवून देईल. लेकराबाळांची छान प्रगती होईल. तुमच्या घरात पैशाला पैसा टिकून राहील. काही वेळा पैसा टिकत नाही, लक्ष्मी नाराज राहते. या शुभ तिथींना अशी सेवा केली तर नक्कीच आपलं दुःख दारिद्र्य आई लक्ष्मी नक्कीच दूर करते आणि आपल्या घरात अखंड वास करत असते. नक्की उद्या ही सेवा करा. आपण कुलदेवीला ज्या लवंगा अर्पण केल्या असतील तुम्ही, त्या तुम्ही स्वतः प्रसाद स्वरूप खाल्ल्या. घरातल्या प्रत्येकाने एक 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 लवंग प्रसाद स्वरूप खाल्ली, रोज जरी खाल्ली एक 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 त्या लवंगा तुम्ही खाऊन जरी संपवल्या तरीही चालेल, पण माता लक्ष्मीला उद्या अर्पण केलेल्या लवंगा तुमच्या तिजोरीत ठेवा किंवा घराच्या मुख्य दारात नक्की बांधून द्या. सुंदर अनुभव येईल. देवी आईला उद्या एक पानाचा विडा, आपल्या कुलस्वामिनीला पानाचा गोड विडा नक्की अर्पण करा. नंतर पती पत्नीने तो विडा तुम्ही स्वतः प्रसाद स्वरूप खायचा आहे.
उद्या महिलांनो संध्याकाळी आपल्या कुलदेवी आईची आरती नक्की करा. कापूर आरतीच उद्या आपल्याला करायची आहे. सकाळी सेवा करा, संध्याकाळी करा, पण कापूर आरती तुम्हाला सहकुटुंब सहपरिवार संध्याकाळी जरूर करायची आहे. गणपती बाप्पांची आरती करा, कुलदेवी आईची आरती करा. दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी ही जरी आरती केली तुम्ही गणपती बाप्पासह तरीही चालेल. आरती झाल्यानंतर तुम्हाला कापूर सोबत किमान दोन लवंग किंवा पाच लवंग त्या कापराबरोबर जाळायच्या आहे. संपूर्ण घरभर फिरवा, नावाला सुद्धा नकारात्मकता तुमच्या घरात. या सेवेबरोबरच उद्या आपल्याला आपल्या कुलदेवीच्या टाकावर किंवा माता महालक्ष्मीच्या मूर्तीवर श्रीयंत्रावर कुंकुमार्चनची सेवा द्यायची आहे. अकरा वेळा करा, एकवीस वेळा करा, एकशे एक वेळा करा किंवा जास्तीत जास्त वेळा तुम्हाला जेवढ्या वेळा कुंकुमार्चन अभिषेक करता येईल तेवढ्या वेळा नक्की करा. माता महालक्ष्मीची मूर्ती असेल, श्रीयंत्र असेल तर ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः माता लक्ष्मीचा बीज मंत्र तुम्हाला बोलत बोलत कुंकुमार्चन करायचं आहे. त्याचबरोबर कुलदेवीचा टाक असेल किंवा फोटो असेल तर ओम कुलदेवताय नमः किंवा तुम्ही जो कुलदेवीचा मंत्र रोज बोलत आहा आहात, पठण करतात, तो मंत्र बोलून तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. सुंदर सेवा आहे. नंतर ते कुंकू एखाद्या डबीत साठवून तुम्ही रोज जरी आंघोळीनंतर लावलं महिलांनो, सुख सौभाग्यात वाढ होईल, पतीची कायम प्रगती होईल, जे काही विघ्न संकट असतात वरच्या वर दूर होतील. त्याचबरोबर उद्या तुम्ही सवाष्ण पूजन करत असाल किंवा नसाल, तुमच्या घरी जर एखादी सवाशीण स्त्री आली किंवा कुमारिका आली, लहान मुलगी, तर तिला काहीतरी गोडाचा नैवेद्य प्रसाद म्हणून द्या किंवा एखादं फळ हातात दिलं, तिला हळदी कुंकू लावला, तिला नमस्कार केला तरीही चालेल. देवी आई आपली कोणत्या रूपात येऊन दर्शन देऊन जाईल सांगता येत नाही. कुणाची निंदा नालस्ती करू नका. तसं तर कधीच कुणाची निंदा नालस्ती करू नका, पण उद्या शुक्रवार आहे, कुठल्याच शुक्रवारी कुणाची निंदा नालस्ती करू नये. माता लक्ष्मी आपल्यावर कायम प्रसन्न राहते. आता ज्या महिलांना वैभव लक्ष्मी व्रत सुरू करायचं असेल, तुम्ही काहींनी केलं पण सुरू असेल श्रावण महिन्याच्या पहिल्या शुक्रवारी, पण ज्यांना शुक्रवारी वैभव लक्ष्मी व्रत सुरू करायचं आहे त्यांनी नारळी पौर्णिमा सुंदर दिवस आहे, वरद लक्ष्मी व्रत प्रारंभ याच दिवशी करायचा आहे. म्हणजे वैभव लक्ष्मीची सुरुवात तुम्हाला, वैभव लक्ष्मी व्रताची सुरुवात तुम्हाला याच दिवसापासून सुरू करायचं आहे. म्हणजे नारळी पौर्णिमा खूप छान दिवस आहे, पौर्णिमा आहे आणि या दिवसापासून तुम्ही वैभव लक्ष्मी व्रताला सुरुवात करणार आहात. सोन्यासारखं फळ मिळणारं हे व्रत आहे. आई आपल्याला भरभरून वैभवाची प्राप्ती करून देत असते. वैभव म्हणजे फक्त पैसाच नाही, तर त्या त्याबरोबर सुख, समाधान, आनंद, आरोग्य, ऐश्वर लेकराबाळांची प्रगती, घराचं गोकुळ, संपूर्ण वैभव जे म्हणजे एका स्त्रीला पाहिजे असतं सर्व काही आपली वैभव लक्ष्मी माता आपल्याला मिळवून देत असते. तर ज्यांना ज्या महिलांना, माझ्या मैत्रिणींना वैभव लक्ष्मी व्रत सुरू करायचं आहे त्यांनी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस शुक्रवार वरद लक्ष्मी व्रत कॅलेंडरमध्ये लिहिलेलंच आहे. या दिवशी तुम्हाला वैभव लक्ष्मी व्रताला सुरुवात करायची आहे. तुम्ही अकरा शुक्रवार करू शकता किंवा एकवीस शुक्रवार करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला म्हणजे वैभव लक्ष्मी व्रत करायचं असेल तर तुम्ही आठ ऑगस्टला करू शकता सुरू. खूप छान दिवस आहे तो, नारळी पौर्णिमेचा दिवस आहे आणि वरद लक्ष्मी व्रत प्रारंभाचा दिवस आहे. त्या दिवशी व्रत सुरू करायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.